swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग एकशे पाचावा. पांडुरंग शास्त्रींनी एखादी कल्पना मांडावी आणि स्वाध्यायींनी ती तेव्हाच उचलून धरावी असाच प्रकार याही वेळी घडला होता. यथावकाश पन्नास हजार नव्या खेड्यांमध्ये स्वाध्यायींनी गीतेचे विचार पोहोचवले होते आणि म्हणूनच आता ही निवडक swadhyay मंडळी पांडुरंग शास्त्रींशी विचारविनिमय करायला आली होती. पांडुरंग शास्त्री त्यांना म्हणाले, पाठशाळेचा सुवर्ण महोत्सव साजरा करायला आता माझी हरकत नाही, पण करणार कुठे हा समारंभ? सर्वांनी प्रश्नार्थक मुद्रेनं त्यांच्याकडे बघितलं. हे बघा, खेड्यांमधून येणाऱ्या स्वाध्यायींची संख्या पन्नास हजार धरली आणि त्यांच्याबरोबर मुंबईतले swadhyay एकत्र जमले तर आपल्या पाठशाळेचं प्रांगण पुरणार नाही, म्हणून दुसरी मोठी जागा पाहिली पाहिजे. मग त्या स्वाध्यायींनी निरनिराळ्या जागा पांडुरंग शास्त्रींना सुचवल्या, पण त्यांनी फारशी अनुकूलता दर्शवली नाही. तेव्हा कुणीतरी मुंबईचं ओव्हल मैदान सुचवलं. ती सूचना पांडुरंग शास्त्रींना तेव्हाच मान्य झाली. ते म्हणाले, ओव्हल मैदान एकदम मान्य. भारत स्वतंत्र झाल्यावर तिथे युकॅरिस काँग्रेस भरली होती. त्यानंतर आपल्या भावमिलन समारोहाचा बहुमान. समोरच्या स्वाध्यायींच्या अंगात उत्साह संचारला. त्याच उत्साहात एकजण म्हणाला, दादा, आम्ही लगेच मैदान मिळवण्याच्या मार्गाला लागतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ओव्हल मैदानासभोवतीचा सारा परिसर विलोभनीय आहे. त्याला कोणत्याही प्रकारची बाधा येता कामा नये. संपूर्ण समारंभाचं आयोजन अशा पद्धतीनं झालं पाहिजे की कुणालाही कुठल्याही प्रकारचा त्रास सहन करावा लागणार नाही. मैदानावर आपले लोक उतरणार, तंबू पडणार, त्यामुळे त्या मैदानावर पुष्कळ ठिकाणी खड्डे होणार. मुलं मैदानावर खेळतात, खड्ड्यात पाय जाऊन कुणालाही दुखापत होण्याची शक्यता असते. म्हणून मैदानावर एकही खड्डा पडता कामा नये. खड्डे न पाडता तंबू उभारले गेले पाहिजेत. यातच आपल्या लोकांचं कसब आहे. तुमचीही जबाबदारी आहे. आम्ही तसा प्रयत्न करू दादा. शिवाय रस्त्यावरच्या आणि रेल्वेच्या वाहतुकीवरही आपल्या सभांमुळे विपरीत परिणाम होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायला हवी. दादा, आपण सांगितल्याप्रमाणे आम्ही पूर्ण आखणी करू. तेवढ्यात दुसरा swadhyay मध्येच म्हणाला, दादा, आपण एवढा मोठा समारंभ करणार, मग एखादी शोभायात्रा काढली तर? त्याला माझी आडकाठी नाही, कुठून काढायची? दुसऱ्या स्वाध्यायीने म्हटलं, माधवबागेपासूनच काढली तर?
आणखीही एक दोन ठिकाणं सुचवण्यात आली. तेव्हा पांडुरंग शास्त्री म्हणाले, शोभायात्रा काढायचीच असेल तर चौपाटीवरच्या टिळक पुतळ्यापासून काढावी लागेल. लोकमान्यांचं गीतेवर अपार प्रेम होतं. मग त्या स्थानापेक्षा अन्य कोणतं योग्य स्थान मिळणार? सर्वांनीच ती कल्पना एकमुखानं उचलून धरली. दादा, निमंत्रणं कुणाकुणाला द्यायची आणि स्टेजची व्यवस्था वगैरे? पांडुरंग शास्त्री म्हणाले, हे सर्व तुम्ही ताईला विचारा. एखादा कार्यक्रम शिस्तबद्ध पद्धतीनं कसा पार पाडायचा हे माझ्यापेक्षा ती उत्तम जाणते. खरं सांगायचं म्हणजे swadhyay कार्यात जी शिस्त आहे ती तिच्यामुळेच आली आहे, नाही का गोवर्धनबाई? चोक्कस. तेव्हा तुमच्या ज्या काही शंका असतील त्या तिला विचारून घ्या आणि एकमतानं संपूर्ण समारंभाची आखणी करा. मधून मधून मला अहवाल देत चला, म्हणजे झालं. त्या सर्वांनी पांडुरंग शास्त्रींचा निरोप घेतला. अंथरुणावर विश्रांती घेत पडून राहणं ही गोष्ट पांडुरंग शास्त्रींना माहीत नव्हती. पूर्वी देखील ते मोठ्या आजारांशी झगडले होते, परंतु तेव्हाही ते अंथरुणावर झोपून राहिले नव्हते. गेले काही दिवस मात्र त्यांना सक्तीची विश्रांती घ्यावी लागत होती. भावमिलन समारोहाचा पुष्कळ ताण त्यांच्या शरीरावर पडला होता. त्या समारंभाआधी ते ज्या पद्धतीनं भारतभर फिरले होते त्याला खरोखरच तोड नव्हती. एका वर्षात त्यांनी आपलं तारुण्य झिजवलं होतं. त्यात घशाचा विकार उद्भवला होता. आवाज उमटेनासा झाला होता. या घशाच्या दुखण्यामुळे त्यांना घरात बसून राहावं लागणार होतं. अंथरुणावर पडल्या पडल्या त्यांना नुकत्याच पार पडलेल्या भावमिलन समारोहातले प्रसंग आठवत होते. चित्रपटात जसं एखादं दृश्य फ्लॅशबॅक पद्धतीनं दिसावं आणि विरून जावं, पुन्हा दुसरं दृश्य दिसावं, असाच प्रकार घडत होता. केतकी वर्णाची त्यांची मुद्रा, निळसर वलय असलेले त्यांचे तेजस्वी नेत्र, ते नेत्र त्यांनी आता मिटून घेतले होते. आतल्या आत नेत्रांची हालचाल होत होती. एक एक दृश्य त्या नेत्रांसमोरून सरकत होती. पांडुरंग शास्त्री त्या हजारो स्वाध्यायींमधून पायी फिरत होते. लोकांच्या भेटीगाठी घेत होते. ते स्वतः वेगानं फिरत होते, तर त्यांच्या मागोमाग निर्मलाताई आणि सोळा वर्षांची जयश्री या दोघी त्यांना गाठण्याचा प्रयत्न करत होत्या. ते दृश्य मागे जात होतं. त्यातून जयश्रीनं केलेलं भावकथन दिसत होतं. मधूनच भावमिलन समारोहांसाठी विनोबाजी भावे यांनी पाठवलेला अनोखा संदेश समोर झळकत होता. भावमिलनची निमंत्रण पत्रिका विनोबांना पोहोचल्यावर विनोबांनी त्याच पत्रिकेवर महान अर्थाचा लहान संदेश लिहून तीच पत्रिका परत पाठवून दिली होती. निमंत्रण पत्रिकेवर pandhurang shastri athavle असं नाव होतं. विनोबाजींनी आठवले या शब्दाला अवतरण केलं होतं आणि त्याखाली विनोबा विसरले असं लिहिलं होतं.
pandhurang shastri athavle, Vinoba विसरले, असा त्यांचा दोन ओळींचा संदेश खूपच बोलका होता. ते दृश्य समोर आल्यानंतर पांडुरंग शास्त्रींना स्वतःचंच स्वतःला हसू आलं. त्या अनुषंगानं त्यांना पूर्वी भेटलेले विनोबाजी आठवले. तो देखावा एकदम धुरकट झाला आणि त्या ठिकाणी भावमिलनची शोभायात्रा दिसायला लागली. खरोखरच त्या अनोख्या शोभायात्रेपासून भावमिलनच्या हृदय समारोहाला प्रारंभ झाला होता. भावमिलन समारोह म्हणजे देशभर विखुरलेल्या स्वाध्यायींचं मिलन होतं. त्यापूर्वी स्वाध्यायी एकाच ठिकाणी एकत्र कधीच आले नव्हते. त्यामुळे पांडुरंग शास्त्रींव्यतिरिक्त swadhyay परिवाराच्या विस्ताराची तोपर्यंत कुणालाच कल्पना आली नव्हती. ज्या तरुणांनी कच्छपासून भक्तिफेरीला प्रारंभ केला होता त्यांनाही परिवाराच्या व्याप्तीची कल्पना नव्हती आणि अनायासेच एकत्र येण्याचा योग जुळून आला होता. भगवद्गीता पाठशाळेचा सुवर्ण महोत्सव जवळ आला होता. देशभरातल्या स्वाध्यायींनी भगवद्गीता पाठशाळा देखील बघितली नव्हती, त्यांना ती बघता येणार होती. ज्या लोकांपर्यंत swadhyay कार्य पोहोचलं होतं अशा लोकांनी मुंबईला एकत्र यावं म्हणूनही या समारोहाचं आयोजन करण्यात आलं होतं. चोवीस, पंचवीस आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे शहात्तर हे तीन दिवस त्या अनोख्या मिलनासाठी ठरवले होते. पहिल्या दिवशी शोभायात्रा काढण्याचं ठरवलं होतं. त्यासाठी पोलीस कमिशनरची परवानगी आवश्यक होती. तो काळ आणीबाणीचा काळ होता. पाच लोक एकत्र येऊ शकत नव्हते. पोलीस कमिशनरकडे स्वाध्यायी गेले. शोभायात्रेविषयी त्यांना कल्पना दिली. पोलीस कमिशनरनं म्हटलं, तुमचे किती लोक आहेत? पन्नास हजार. पन्नास हजार? पन्नास हजारांची तुमची संघटना आहे आणि आम्हाला माहीतसुद्धा नाही. तेवढे बाहेरून येणार आहेत. मुंबईतले पन्नास साठ हजार वेगळे आणि आमची ही संघटना नसून परिवार आहे. मग परवानगी कशी देणार? स्वाध्यायी त्यांना म्हणाले, आम्ही तुम्हाला खात्री देतो, तुम्हाला कोणतंही काम पडणार नाही. आणि खरोखरच पोलिसांना कोणतंही काम पडलेलं नव्हतं. लाख सव्वा लाखाची शोभायात्रा शिस्तीत पार पडली होती. स्वयंशिस्त पांडुरंग शास्त्रींनीच स्वाध्यायींच्या अंगी बाणवली होती. त्याच शिस्तीत पहिली शोभायात्रा पाठशाळेपासून निघाली आणि दुसरी चौपाटीवरच्या टिळक पुतळ्यापासून. टिळकांच्या पुतळ्याचं पूजन करून मगच सारे स्वाध्यायी पुढे निघाले. मिरवणूक चौपाटीवरून पुढे पुढे जात होती. सागरालाही नेमकी त्याच वेळेस भरती आली होती. शोभायात्रेत सामील व्हायला जणू तो रत्नाकर आसुसला होता. शोभायात्रा जेव्हा भटवाडीतल्या पांडुरंग शास्त्रींच्या निवासस्थानाजवळ आली तेव्हा स्वतः पांडुरंग शास्त्री त्या यात्रेला सामोरे गेले. त्याबरोबर साऱ्या स्वाध्यायींनी आपल्या प्रेरणाशक्तीच्या नावाचा उद्घोष केला. हमारी शक्ती कृष्ण की भक्ती, गली गली में नारा है, पांडुरंग हमारा है.
या घोषणांचा आवाज साऱ्या आसमंतात दुमदुमला. आपल्या पूज्य दादांना एकेरी नावानं संबोधणं योग्य होणार नाही हा विचारही त्यांच्या मनाला शिवला नाही, कारण swadhyay आणि त्यांचे दादा यांच्यात जणू दुजाभाव उरला नव्हताच. त्या शोभायात्रेकडे मुंबईची खिडकीन खिडकी औत्सुक्यानं बघत होती. चौदा प्रांतातले लोक आपल्या प्रांतिक घोषणाही देत होते आणि संस्कृतमधल्या घोषणाही देत होते. मुंबईला ते दृश्य अनोखं होतं. त्यामुळे बघणाऱ्या लोकांच्याही अंगी उत्साह संचारला होता. घराघरातून बाहेर बाकडी टाकून लोक शोभायात्रेतल्या लोकांना सरबत पान देत होते. काही घरांपुढे नक्षीदार रांजण ठेवले होते, त्यावर स्वस्तिक चिन्ह रेखाटली होती, रंगावल्या रेखाटल्या होत्या. लोकांची ती उत्स्फूर्त प्रतिक्रिया होती. त्यानंतर ही शोभायात्रा माधवबागेपर्यंत आली. माधवबागेत भगवद्गीतेचं पूजन करण्यात आलं, पाठशाळेचं पूजन झालं. मग पुढे भुलेश्वर, काळबादेवी रोड, वासुदेव बळवंत चौक या मार्गावरून शोभायात्रा ओव्हल मैदानात येऊन पोहोचली. ओव्हल मैदानावर तीन दिवस विविध कार्यक्रम होणार होते. तर आझाद मैदान आणि कफ परेड या दोन मैदानांवर बाहेरगावून आलेल्या पन्नास हजार लोकांची निवास भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. मैदानाबाहेरून पत्र्याचं कुंपण घातलं होतं. आत शोभिवंत मांडव उभारले होते. मांडवाच्या खांबाला खालच्या बाजूला इंग्रजी एल आकाराचे अँगल्स लावले होते. त्यामुळे मैदानावर कुठेही खड्डा खणावा लागला नव्हता. खांबांचा आणि छताचा भार त्या एलवर पेलून धरला होता. पांडुरंग शास्त्रींच्या आज्ञेवरूनच मैदानावर खड्डा न पाडता अशा पद्धतीनं मांडवांची उभारणी करण्यात आली होती. मांडवाच्या छताला बारदानं लावली होती, तर खालच्या बाजूनं पांढरं कापड दोऱ्यांनी आवळून बांधलं होतं. मांडवातच संडास, पाणी, चहा आणि उकाळा यांची व्यवस्था केली होती. त्याशिवाय नाश्ताही तिथे मिळत होता. जेवणासाठी सर्वजण एका ठिकाणी बसत होते. त्यावेळी दहा हजार लोकांची एकावेळी पंगत बसत असे. पत्रावळी आणि भाजीच्या वाट्या प्लास्टिकच्या होत्या. वाढण्याचं काम सौराष्ट्रातील swadhyay बांधव करत होते. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.